शेतकरी कर्जमुक्तीसाठी बच्चू कडूंचा आज Nagpur आत महाएल्गार मोर्चा. दुपारी Nagpur च्या बुटीबोरी इथं धडकणार मोर्चा. सरकारच्या बैठकीचं निमंत्रण कडूंनी फेटाळलं, तर Wardha मध्ये पोलिसांनी मोर्चा अडवल्यानंतर कडू आक्रमक. अमित शहांपाठोपाठ उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यावर. मॅरिटाईम लीडर्स कॉन्क्लेव्हला करणार संबोधित. भाजप आता महाराष्ट्रात कुबड्यांच्या आधारावर चालत नाही. आता डबल इंजिन नको, ट्रिपल इंजिन सरकार हवं. अमित शहांचा विरोधकांसह मित्रपक्षांनाही इशारा. येणाऱ्या निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ करून टाका, दुर्बिणीनं शोधावे लागतील अशी विरोधकांची अवस्था व्हायला हवी. अमित शहांकडून कार्यकर्त्यांना सूचना. दिल्लीचा अॅनाकोंडा मुंबईत भूमिपूजन करून गेला, त्याला मुंबई गिळायची आहे. अमित शहांवर उद्धव ठाकरेंचा जोरदार हल्लाबोल. तर उद्धव ठाकरे हे घरात बसलेले अजगर, पराभवानंतर त्यांचं मानसिक संतुलन ढासळलंय, चंद्रशेखर बावनकुळेंचं प्रत्युत्तर. मतदार याद्यांमधील घोळांवरून आदित्य ठाकरेंचा बोगस वोटिंग बॉम्ब. मतदार यादीत वडील गुजराती तर मुलगा मराठी. मेलेल्या व्यक्तीनं विधानसभा निवडणुकीत मतदान केलं, आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. मनसेच्या प्रमुख नेत्यांची आज पुन्हा शिवतीर्थावर बैठक. 1 नोव्हेंबरच्या मोर्चा संदर्भात राज ठाकरे करणार मार्गदर्शन. बैठकीनंतर मनसे नेते आणि महाविकास आघाडीचे नेते पोलीस आयुक्तांना भेटून परवानगीसाठी अर्ज करणार. 1 नोव्हेंबरच्या मोर्चाचा टीजर जारी. मतदार याद्यांमधील घोळाविरोधात निघणार सत्याचा मोर्चा. मुंबईतील फॅशन स्ट्रीट परिसरात जमण्याचं आवाहन. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. अवकाळी पाऊस, महिला डॉक्टर आत्महत्या, पुण्यातील जैन बोर्डिंग संदर्भातही चर्चा होण्याची शक्यता. माजी खासदार रणजित सिंह निंबाळकरांची सुषमा अंधारेंना 50 कोटींची नोटीस. अंधारेंनी केलेल्या आरोपाप्रकरणी अब्रू नुकसानीचा दावा. अंधारेंना 48 तासात जाहीर माफी मागण्याची मागणी.